Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
महाराष्ट्रात आहे. माझी कामाची पद्धत जी आहे ती फार जरा थोडीशी निराळी आहे, साधी आहे, सरळ आहे, सोपी आहे. मी थोडा चिवट सुद्धा आहे, थोडा तापट सुद्धा आहे, पण अतिशय भयंकर जिद्दी सुद्धा आहे. काम करायचं म्हटल्यानंतर मी सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. आणि आता काल कोणी काम केलं कोणी नाही केलं हा विषय बाजूला, पण बेल्हा जिल्हा परिषद गटामध्ये जो कामाचा विकासाचा डोंगर उभा करायचा आहे त्याच्यामध्ये बेल्हा हे अतिशय जबाबदारीचं आणि मोठं गाव आहे, शिवकालीन गाव आहे. आणि ज्या ज्या मंडळींनी काम केलंय, दिलीपजी कलसेंनी प्रस्तावित केलं इथे, मग दिलीपजी असेल, दिलीपजी बोरचटे असेल, सागरजी असेल, आमच्या इथं बसलेले संपत असेल, सुनील असेल, प्रकाश असेल, असंख्य लोक बाळासाहेबांना नाव घेतलेले आमचे सन्माननीय आपले सहकारी मोहनराव असतील, बडू शेठ असतील, शिनू असेल, ही सगळी जी तरुणाई आहे, एकाचं नाव घेतलं तर अनेक लोक राहतीलही. पण आपण सर्वांनी गोरे साहेब जे काम केलंय, तुम्ही सर्वांनी एक विकासाचा आराखडा तयार करा आणि सर्वांना बरोबर घ्या. म्हणजे आता मोहन शेठ आपल्यावर नव्हते तर याचा अर्थ आपल्या मनामध्ये काही त्यांच्याबद्दल काही भूमिका नाही, मयूर नव्हता तर काही भूमिका नाही. आमचा हा नातेवाईक आहे आमचे ठकाशेठ, ही आपण सगळी जे मंडळी आहोत ना ती एकाच झाडाची आपण सगळी पानं फुलं आहोत. जे झालं ते विसरून जा, मी प्रामाणिकपणे आपल्याला सांगतो. पण बेल्हा आणि या जिल्हा परिषद गट देखणा करायचा आहे, विकासाचा डोंगर रचायचा आहे, तुम्हाला पैसे कमी पडून देणार नाही हा शब्द पांडुरंगच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आपल्याला देतो. सचिननी स्वतः गाणं म्हटलं, सचिन तू गायक आहे, मानलं पाहिजे त्याला. मला विषय म्हणजे अंगावर शारा उभं राहिला काय म्हणजे कार्यकर्त्याच्या रक्तामध्ये शरद सोनवणे भिनले वकील साहेब, आणि रक्तामध्ये भिनल्यानंतर काय होऊ शकतं. आज मला महिलांनी सर्वात जास्त मतदान केलं. महिलांना मी शब्द देतो, उद्याच्या 21 ते 25 मध्ये या तारखेच्या फेब्रुवारीच्या एवढी शिवजयंती संपलेली संपली की तुमच्या सर्वांच्या 18 ते 65 वयोगटाच्या महिला आणि या तालुक्यातल्या 18 ते 40 वर्षाचे सगळे तरुण आणि तरुणी, हे भारतात पहिल्यांदा घडतंय पत्रकार साहेब, हे पहिल्यांदा. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, मी वाहून घेतलंय स्वतःला, मी ठरवलंय आणि मी नेहमी सांगत असतो, आयुष्याची माती झाली तरी चालेल पण माझ्या छत्रपती शिवरायांच्या भूमीचा मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका मात्र माझ्या कामाच्या निमित्ताने मी साकारलेली आहे. हे भारतामध्ये पहिल्यांदा घडतंय की या सर्वांचे 10 लाखाचा विमा, किती रुपयाचा?
10 लाख रुपयाचा विमा, आपला संरक्षण, आपल्याला संरक्षण कवच देणारा मी या हिंदुस्थानातला एकमेव आमदार आहे, मला सांगितलं पाहिजे. ही माझी भूमिका आपल्या सर्वांसमोर स्पष्ट करतो. आज अमर शेट्टी आमचे बसलेत, आमचे शाहीर, हा शाहीर तर माझा फॅन आहे, तुमच्या माहितीला सांगतो. 0 मिनिटामध्ये कविता तयार करतो, शीघ्र कवी एक तो. बरं शिक्षण नाही त्याचं, बरं का अण्णा, शिक्षण नाही, शिक्षण नाही, पण मात्र हृदयामध्ये त्याच्या एवढा अमृत आहे. खूप सुख दुःख या माझ्या मित्रांनी पाहिले, संघर्ष पाहिलाय. एक तरुण मुलगा त्याचा मधल्या काळामध्ये गेला, एकदम त्याचा तरुण पोरगा म्हणजे एकदम भारी होता, एकदम फकड्या होता, फकड्या आपल्या ग्रामीण भाषेमध्ये अतिशय चांगला. पण ठकसेंनी हार मानली नाही. आज त्याची जी कला आहे, त्याची सुनबाई असेल, त्याचे कुटुंब असेल, जिकरीने उभा आहे. माझं प्रत्येक घटकावर लक्ष या तालुक्यातल्या प्रत्येक छोट्या छोट्या माणूस हा माझ्या आयुष्यातला काळजातला धागा म्हणून काम करतो. आणि म्हणून ही सर्वसामान्यांची आमदारकी मला त्या मुलाने उचलून आणलं, मला त्याचं कौतुक केलं पाहिजे. तब्येत अशी आणि मला 90 किलो वर्ष माणसाच्या माझ्या वजनाला तू उचललं. कोण येतो? अमित, काय नाव? अमित दरवेशी. अरे काय मग मानलं पाहिजे तुला, तू खरंच शिवमावळा आहे. 90 वर्ष, 90 किलोचं वजन खांद्यावर घेऊन तिथून पळत यायचं, पण पळत आलाय. माझा जीव वर खाली. आता काय करायचं आता? या अशी अशी जर मला कार्यकर्ते भेटले, हा कैलासराव मयूर, आणि माझ्या हातामध्ये पांडुरंग, वाढदिवसाचा हिरो माझ्या हातात, आणि तो मला म्हणतोय पांडुरंग मला आमदार व्हायचंय, आता काय करायचं बोला. हे अशा पद्धतीची म्हणजे महाराष्ट्रामध्ये गाजलेली निवडणूक आज सगळ्यात मोठ्या उंचीवर आहे, बरोबर ना राहुल? सगळ्यात मोठ्या उंचीवर आहे. प्रदीप शेठ, जाऊ दे, आपलं काय भीमाशेठ बसते, आपलं काय कुणाची भांडणच नाहीये. ही आमदारकी त्रासदायक नाही, कुणाची चौकशी लावणारे नाही, कुणाला त्रास देणारे नाही, कुणाला जेलमध्ये पाठवणार नाही. ही आमदारकी सोपी आहे, ही सर्वसामान्यांची विकासाची आमदारकी. परंतु ह्या टक्केवारीची तर अजिबात नाही, सोपी आमदारकी, सोपी आमदारकी आहे. पण मी तुम्हाला सांगतो, लौकिकाची आमदारकी आहे. साहेबांनी शब्द दिला आहे शिवनेरीला, आता 19 फेब्रुवारीला सगळी मंडळी येत आहेत किल्ल्यावर, आपण सर्वांनी या. आणि साहेबांनी सांगितलं की शिवनेरी मंत्रिपदापासून लांब राहणार नाही, हा शब्द मात्र महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा आहे. त्यामुळे आपल्याला काम करायला आता स्पेस मिळणार आहे. आपण काम मागत होतो इतक्या वर्ष, आता आपण काम वाटणारे आहोत भविष्यामध्ये. त्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे. एकजुटीने कारभार करूया, जुन्नरचा लौकिक वाढूया आणि पांडुरंगला शुभेच्छा देतो. सचिन हा तुझा चिरंजीव, हा चिरंजीव आता फार हुशार. हा काय म्हणतो, तुम्ही माझा डान्स पहा मला म्हणतो, म्हणजे हर हुन्नरी मुलगा आहे, कलाकार आहे, हुशार आहे, जिद्दी आहे, चांगला आहे. त्याला मनापासून ज्या शुभेच्छा देतो. आणि पांडुरंगचं सुद्धा भविष्य मला उज्ज्वल दिसते. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, दिसतात बाबा. आता किती वेळ करतो आता.
हुशार आहे सचिन. मला सचिनला आणि त्याच्या कुटुंबाला, त्याच्या आईवडिलांना, पत्नीला, कुटुंबाला, त्याच्या बंधूंना धन्यवाद द्यायचे की माझा सुद्धा अभिष्ट चिंतन सोहळा ह्या पंचकृषीमध्ये आपण घेतला. आपल्या सर्व मित्रांना धन्यवाद देतो. आणि मला दम दिला, आलेच पाहिजे. आज मी दिल्लीला पाहिजे होतो, खरं माझं काम होतं, पण मला झोपच येईना. मी म्हटलं काय करायचं, एवढा मोठा खर्च करून बाबा बसताय, जिकडे तिकडे फ्लॅक्स, मला फोटो आले, सगळे कार्यकर्ते मला म्हणतायत. बरं याची शिफारस करायला सागर, ही सगळी मंडळी एकदम टाईट फिट. दादा काही झालं तर बघा, नाही तर आमचा नाक कापलं जाईल. आम्ही काय उत्तर द्यायचं साधं साध्या माणसांना. घराघरामध्ये गेलो तुमच्यासाठी आम्ही. मी दिल्लीचं तिकीट कॅन्सल केलं, म्हटलं पुन्हा कधी जाते शिवजयंती झाल्यावर. पण मात्र पांडुरंगचा वाढदिवसाला वेळेत पोचायचा आणि मी आलो. पांडुरंगला शुभेच्छा देतोय. पांडुरंग आपण यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत, आयुष्यवंत व्हा. आणि ही रेकॉर्डिंग होते, कदाचित पांडुरंग ज्या वेळेला सक्षम होईल आणि खरं तर वयाने तो ज्या वेळेला मॅच्युअर्ड होईल त्यावेळेला त्याचा हे माझं हे भाषण त्याच्या कानावर असेल आणि जिद्दीने हा मुलगा जुन्नर तालुक्याचं नाव कमवल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देतो. मधल्या काळामध्ये आमच्या दिनेश बोरचोड्याच्या चिरंजीवाचा पण काम खूप सुंदर वाढदिवस साजरा झाला. काय आता मुलांची मजा आहे, आपल्या काळात नव्हती दिनेशना. आपल्या आई वडील साधे होते, आपले वाढदिवस होत नव्हते, मोहनराव बरोबर ना. आताच्या मुलांची मजा आहे मात्र, या चिमुरड्यांची मजा आहे. सचिन सारखे आई वडील भेटले त्यामध्ये आवड निर्माण झाली. दिनेश सारखे आई वडील भेटले, कदाचित तुमच्या सगळ्यांच्या कुटुंबातून मुलांचे वाढदिवस मोठ्या प्रमाणामध्ये होतील. मी मुलांचे कौतुक करा, लाड करा, पण मुलांना संस्कार क्षम्य करा. मुलं वाईट वळणाला जाणार नाही, मुलं निर्व्यसनी राहतील. मुलं ही भारताची शान आहे. आन बान शान या स्वराज्याची आपल्या तरुणाईच्या हातामध्ये आहे. तरुण आणि तरुणी यांनी अतिशय जबाबदारीने या स्वराज्याचा आणि ह्या हिंदुस्थानाचा मुळापासून आपण संरक्षण केलं पाहिजे, त्या दिशेने आपण पाऊल टाकलं पाहिजे, अशी भावना आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी खूप प्रतीक्षा केली. खरं तर खरं शेतकरी आपण गावगाड्यातले लोक आहेत आणि आपल्याला माहिती आहे की उशीर होतोय, 8-8:30च्या पुढे आपल्याला जेवण करण्यामध्ये फार उशीर होतोय शेतकरी वर्गाला, पण थोडा उशीर झाला. मी सचिनच्या कुटुंबाच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि शिवजयंतीला 18 तारखेला सायंकाळी हे पहिल्यांदा घडतंय. 17ला शिवजयंती, 18ला शिवजयंती, 19ला शिवजयंती, परंतु 18ला रात्री बरोबर 11 वाजता आपण सर्व बेल्हेकर मंडळी, पंचक्रोशी या जिल्हा परिषद सर्वांनी आपापल्या गाड्या काढून छत्रपती शिवरायाचा जो पुतळा आहे आपला चौकातला त्या पायथ्याशी या. आम्हाला 2 लाख लोकांची अपेक्षा आहे, कारण भारतातला सगळ्यात मोठा फायर शो हा छत्रपती शिवरायांच्या 18 तारखेच्या जन्माला 12 वाजता हा अखंड हिंदुस्थान पाहणार आहे. आणि याच ध्येयी हाच डोळा हा शो पाहण्यासाठी आपण या. तिथं आरती होणार आहे, अभिवादन होणार आहे. आपल्या सर्वांची अपेक्षा मी त्या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मी त्या ठिकाणी येण्यासाठी या तालुक्याच्या या शिव कल्याण लोकोत्सवाचा उत्सवाचा अध्यक्ष या नात्याने मी मनापासून आपल्या सर्वांच्या स्वागतासाठी उभा आहे. आपण एक दिवस वेळ काढून, शिवरायांनी आयुष्य दिलं, आपल्याला वर्षातून एकच दिवस द्यायचा आहे. 18ला सायंकाळी आपण सर्वांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ यावं अशी विनंती करतो. आपल्या सर्वांना उद्याच्या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय.